सदैव सामाजिक उपक्रमामध्ये अग्रेसर असलेल्या शिर्डी येथील ब्राह्मण महिला मंडळाच्या वतीनं हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. ब्राह्मण महिला मंडळाच्या वतीनं समाजासाठी आणि गरजवंतांसाठी अनेक उपक्रम राबवले जातात. हळदी कुंकू समारंभाच्या निमित्ताने आलेल्या सर्व महिलांच्या वतीनं साई प्रतिमा पूजन करण्यात आले आणि त्यानंतर महिलांना मंडळाच्या वतीनं हळदी कुंकू देत वाणही देण्यात आले. याप्रसंगी उपस्थित महिलांनी उखाणे सादर केले.
आला संक्रांतीचा सण हा, चला चला तिळगुळ वाटायला हो, चला चला तिळगुळ वाटायला. सण वर्षाचा आहे संक्रांत, सण वर्षाचा आहे संक्रांत, हळदी कुंकू आले झोकात, हळदी कुंकू आले झोकात. भरजरी साड्या नेसून साऱ्या, भरजरी साड्या नेसून साऱ्या, चला चला तिळगुळ वाटायला.
केळ, सॉरी, सगळ्यांनी केळ हातात धरा. जास्तीत जास्त मराठीत होण्याचा प्रयत्न करतीये. बनाना लाफ नाव आहे त्याचं. ओके, केळ हातात घेतलं. खाऊन टाकलं. आता बाजूकडे बघून हसायचंय, बाजूच्याकडे बघून हसा.
मंदिराला सोन्याचा कळस, धनंजयरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
मीनल पंकज भोंडे, मी ग्राफिक्स डिझायनिंगचं काम करते आणि मंगळसूत्र घालते ही सौभाग्याची खूण, पंकजरावांचं नाव घेते भणग्यांची सून.
झाड झुंबराचं, फूल उंबराचं, दूध गाईचं, फूल जाईचं. लेक कुणाची आई वडिलांची, सून कुणाची सासू सासऱ्यांची, राणी कुणाची भरताराची. भरतार भरतार केलं नाही, कधी रुसवा घेतला नाही, रुसवा घेऊ कशासाठी? नेसायला दिली पिवळी धाटी, पिवळ्या धाटीला उभा दोरा, रुखवत गेला पितांबरेंच्या घरा. पितांबरे म्हणतात नाव घे बाई, नाव काय फुकाचं, हळदी कुंकवाचं. हळदी कुंकवानं भरलं ताट. यशोधनराव बसले पूजेला, समया लावते तीनशे साठ.
पेशंट, ओपीडी, इमर्जन्सी, हॉस्पिटल आणि संसार. पेशंट, ओपीडी, इमर्जन्सी, हॉस्पिटल आणि संसार ही सारी कसरत करता करता जीवाला झालाय आता बास. आपण आणि ब्राह्मण महिला मंडळाने हळदी कुंकाचा कार्यक्रम त्यासाठीच केलाय आयोजित खास. आपण सगळ्या आलोय नेसून भरभर भरजरी साड्या, नेसून भरजरी साड्या, माळून गजरे, लेवून नथनीचा साज, लेवून.
नथीचा साज आणि आठवून स्मृतिगंध प्रेमाचे निहाररावांचे नाव नाव घेते मैत्रिणींनो तुमच्यासाठी खास.
आहे तिथे वेलनेस कोच आहे, न्यूट्रिशनिस्ट आहे. आता उखाणा, आत्मा आणि वात्सल्य यांचे संगम म्हणजे आई. आत्मा आणि वात्सल्य यांचे संगम म्हणजे आई. आणि अमोलरावांसारखा पती मिळाला हीच सात जन्माची पुण्य आहे.
शिर्डी त्याचे नाव, नव्हता तेथे भेदाभेद, होता सर्व धर्म समभाव. सारेच होते साक्षर तेथे, नव्हता अज्ञानाला वाव. मानवतेचे मंदिर होते, होता माणुसकीला भाव. त्याच मंदिरात पूजा मी करते, जोडीला माझ्या अविनाशराव.
याप्रसंगी ब्राह्मण महिला मंडळाच्या अध्यक्षपदी डॉक्टर मैथिली पितांबरे यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी डॉक्टर मैथिली पितांबरे, प्रज्ञा खोत, आरती भणगे, डॉक्टर मधुरा जोशी, सोनाली खेडेकर आणि मनाली खेडेकर, मुग्धा मराठे, डॉक्टर श्रुती धनेश्वर, मिनल भणगे, सायली कापरे, ॲडव्होकेट योगिनी कल्याणी देशपांडे आदींसह महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या.
आज ब्राह्मण महिला मंडळ शिर्डी पार पडत आहे. मी डॉक्टर मैथिली पितांबरे नुकतीच मंडळाची अध्यक्ष म्हणून आज कार्यभार स्वीकारलेला आहे. मंडळाची पुढील वाटचाल वर्षभरासाठी तरी माझ्या अध्यक्षतेखाली होत आहे. अनेक विविध कार्यक्रमांची रेलचेल, याच्यामध्ये काही धार्मिक असतील, काही सांस्कृतिक असतील, काही सामाजिक असतील, काही व्याख्यानं असतील, असे विविध कार्यक्रम इथे करणार आहोत. मंडळाच्या आज एकशे एकवीस बायका मंडळामध्ये कार्यरत आहेत. आणखीन काही महिलांचा सहभाग यामध्ये होणार आहे आणि मंडळातून काही ना काही समाजासाठी एक यशस्वी पाऊल पुढं पडावं, मंडळाच्या माध्यमातून काहीतरी गरीब गरजू लोकांसाठी किंवा आमच्या समाजासाठी काहीतरी चांगलं हातून घडावं या दृष्टिकोनातून मंडळाचं कार्य चालणार आहे. अनेक याच्यामध्ये मार्गदर्शक महिला मंडळामध्ये आहेत, जशा अंजलिताई कोटस्थाने आहेत, सध्या त्या इथं नसल्या तरी त्या पुण्यामध्ये आहेत, तिथून त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मा लाभत आहे. सौ आरती भणगे आहेत, सौ प्रज्ञा खोत आहेत, त्याच्यानंतर कापरे आहेत, त्याच्यानंतर कुलकर्णी आहेत, धर्माधिकारी आहेत, बऱ्याचशा सिनियर महिला आहेत, त्याब त्याबरोबरच काही ज्युनियर मैत्रिणी देखील आहेत. तर मी प्रत्येकाचं इथं नाव घेऊ शकत नाही, परंतु या सगळ्यांची हातभार आज या कार्यक्रमासाठी लाग लाभत आहे आणि या माध्यमातून मंडळाची वाटचाल चालत आहे सगळ्यांच्या एकीने, सगळ्यांच्या परिश्रमाने. आणि आज आम्ही इथं हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. यामध्ये काही थोडंसं सांस्कृतिक कार्यक्रम देखील आम्ही ठेवलेला आहेत. महिलांचा प्रतिसाद अत्यंत उदंड आणि उत्स्फूर्त आहे. तर सगळ्यांना मी आज या तिळगुळ समारंभाच्या निमित्ताने शुभेच्छा देते आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.